नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज हिवाळा स्पेशल पौष्टिक चटणी ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. चटणी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: अर्धी वाटी डिंक, अर्धी वाटी मखाने, अर्धी वाटी तीळ, पाव वाटी जवस, अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप, अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धा चमचा मेथी दाणे, अर्धी वाटी कढीपत्ता, दहा बारा लसूण पाकळ्या, अर्धा चमचा काळे मीठ, अर्धा चमचा साधे मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा बडीसोप पावडर, अर्धा चमचा लाल तिखट किंवा आवडीनुसार कमी जास्त, पाव चमचा हळद, एक पळी तेल तळण्यासाठी किंवा आवश्यकतेनुसार कमी जास्त. कढई तापायला ठेवली. शेंगदाणे भाजून घेऊ. कमी आणि मध्यम गॅसवर शेंगदाणे भाजून घेतले. शेंगदाणे काढून घेतले. तीळ भाजून घेऊ. कमी आणि मध्यम गॅसवर तीळ भाजून घ्यायची. तीळ भाजून झाली. तीळ काढून घेऊ. मखाने भाजून घेऊ. मखाने मंद गॅसवर भाजून घेतले. जवस म्हणजेच आळशी भाजून घेऊ. जवस सुद्धा मंद गॅसवर भाजायचं. जवस भाजून झालं, काढून घेऊ. थोडं तेल टाकायचं.
त्यात खोबरं भाजायचं. खोबरंही कमी आणि मध्यम गॅसवर भाजून घ्यायचं. खोबरं तेलामध्ये परतून घेतलं. खोबरं काढून घेऊ. ह्याच तेलात लसूण टाकायचा आणि मेथी दाणे टाकायचे. लसूण आणि मेथी दाणे परतून झाले. लसूण आणि मेथी दाणे काढून घेऊ. ह्याच तेलात कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता परतून घेऊ. कढीपत्ता काढून घेऊ. सर्व वस्तू परतून झाल्यात, भाजून झाल्यात. आता डिंक तळून घेऊ. तेल तापलं, थोडा थोडा डिंक टाकून डिंक तळून घ्यायचा. डिंक तळून झाला, डिंक काढून घेऊ. याप्रमाणे सर्व डिंक तळून घ्यायचा.
डिंक मंद गॅसवरच तळायचा. मंद गॅसवर डिंक तळल्याने डिंक कच्चा राहत नाही. डिंक व्यवस्थित तळला जातो. सर्व डिंक तळून झाला. लसूण, मेथी, खोबरं आणि जवस ह्या वस्तू आधी मिक्सरला बारीक करून घ्यायच्या. मिक्सरला बारीक करून घेऊ. मिक्सरला बारीक करून घेतलं. शेंगदाणे बारीक करून घेऊ. मिक्सर कमी जास्त कमी जास्त करून शेंगदाणे बारीक करून घेतले. आता तीळ आणि मखाणे बारीक करून घेऊ. तीळ आणि मखाणे मिक्सर कमी जास्त कमी जास्त करून बारीक करून घेतले. यातच कढीलिंब टाकू, तोही बारीक करून घेऊ. तीळ आणि मखाण्याच्या मिश्रणात कढीलिंब बारीक करून घेतला. डिंक बारीक करून घेऊ. डिंक बारीक करून घेतला. हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. त्यावर धने पावडर, जिरे पावडर, काळे मीठ, साधे मीठ टाकून घ्यायचं. सर्व एकजीव करून घ्यायचं.
यातच बारीक केलेला डिंक टाकून घ्यायचा. डिंकही सर्व मिश्रणात एकजीव करून घ्यायचा. थोडं तेल गरम केलं, मिरची आणि मसाल्यावर मिरची आणि हळदीवर टाकून घेतलं. मिरची आणि हळद सर्व वस्तूंमध्ये एकजीव करून घेऊ. पौष्टिक आणि आरोग्यदायी अशी चटणी तयार झाली. ही चटणी काचेच्या बरणीत किंवा प्लास्टिकच्या बरणीत भरून ठेवायची. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.